Shri swami Samarth, जय जय swami Samarth. आज आपण एकदम कॉमन प्रश्नावरती चर्चा करणार आहोत. खोटं का बोलू नये यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. खोटं बोलण्याचे दुष्परिणाम काय काय होऊ शकतात. खोटं बोलू नये कारण त्याचे अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात. खोटं बोलण्यामुळे काही कारणांसाठी तात्पुरती सोय होऊ शकते, पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून जर तुम्ही बघितलं तर त्याचे अगदी दुष्परिणामच दिसणार. त्याच्यातलं पहिलं आहे विश्वास हरवणे. खोटं बोलण्यामुळे लोकांचा विश्वास आपल्यावरून उठतो. एकदा विश्वास गेला की ते पुन्हा मिळवणं खूप कठीण होऊ शकतं, कारण गेलेला विश्वास परत मिळवणं म्हणजे अगदी नाहीप्रमाणेच. दुसरं आहे संबंधांमध्ये तणाव. खोटं बोलण्यामुळे आपले मित्र, कुटुंब किंवा सहकारी आपल्याशी नाराज होऊ शकतात, जेणेकरून आपल्या संबंधांमध्ये निर्माण होतो तणाव. कारण नातेसंबंध हे विश्वासावरती आधारित असतात आणि त्याच्यात जर खोटेपणा तुम्ही आणलात तर ते टिकणं फार कठीण असतं. तिसरं आहे आत्मसन्मान कमी होणे. खोटं बोलणे हे आपल्याला स्वतःला कमी दर्जाचे आणि विश्वासघातकी वाटू शकते, त्यामुळे आत्मसन्मानावरही परिणाम होतो. आत्मसन्मान म्हणजे काय? selfrespect. आणि आपल्याला माहिती आहे आपण खोटं बोलतोय, त्यामुळे आपलं मन आपलं खात असतं सारखं, आपल्याला आपला selfrespect राहत नाही, आत्मसन्मान राहत नाही. संकटात फसणे. खोटं बोलण्यामुळे एकदा न बनवलेली परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होऊ शकते, त्यामुळे आपण आपल्याच जाळ्यात अडकू शकतो. याचा अर्थ काय? आपण बघा खोटं बोलतो म्हणजे एक काल्पनिक दुनिया तयार करतो आणि तीच लपवण्यासाठी अजून काहीतरी खोटं सांगत असतो, यामुळे आपण त्याच्यामध्ये फसू शकतो. पाचवं आहे मानसिक शांततेची कमतरता. तुम्ही खोटं बोलल्यामुळे मानसिक शांतता गमावू शकता, कारण आपल्या मनाला माहिती आहे आपण खोटं बोलतोय, त्यामुळे एक अपराधी भावना आपल्या मनामध्ये असतं, मन खात असतं, त्यामुळे शांतता लाभत नाही आपल्याला. सहावा आहे सत्याचा शोध लागतो. खोटं बोलल्यावर सत्य कधी ना कधी उघडीस येतं, त्यामुळे लोकांची श्रद्धा कमी होऊ शकते आणि आपण प्रतिष्ठा गमावू शकतो. प्रतिष्ठा म्हणजे काय? विश्वास. ते आपण गमावू शकतो, कारण खोटं कधीच लपत नाही. सातवा आहे परिणामांचा सामना करावा लागतो. खोटं बोलण्याचे परिणाम कधीकधी फार मोठे होऊ शकतात. एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला धोका होऊ शकतो आणि त्याचे परिणाम भविष्यात भयंकर होऊ शकतात. खोटं बोलण्याचे खूप मोठे मोठे नुकसान होऊ शकतात खोटं बोलण्याने, त्यामुळे ते कधीच बोलायचं नाही, जे काय आहे ते पारदर्शकच ठेवायचं. त्यामुळे सत्य बोलणे आणि पारदर्शक असणे महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्या आत्मविश्वास आणि चांगल्या संबंधांना सदृढ करत असते.
याच्यातून तुम्हाला थोडंसं जरी काही महत्त्वपूर्ण वाटलं तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.